नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय आनंदाची बातमी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं खरोखरच आपल्याला नक्की आनंद होणार, याच्यात काही शंकाच नाही. कारण एक खरंच खूप महत्त्वाची न्यूज आपल्याला मी या ठिकाणी शेअर करतो आहे. विशेष करून छत्रपती संभाजीनगरच्या दृष्टीनं ही न्यूज अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं तसं तर महाराष्ट्रातील सगळ्या मुलांसाठी महत्त्वाची आहे, परंतु संभाजीनगरसाठी थोडासा विशेष कारण असेल. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपल्याला माहिती आहे की एम सी सीच्या वतीनं दुसऱ्या राऊंडमध्ये काही अंशी एक्सटेन्शन त्या ठिकाणी झालेलं आहे. उद्या चौदा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे आणि सतरा तारखेला हा राऊंड पब्लिश होणार आहे, जो की बाराला होणार होता, आता सतराला होणार आहे. परंतु हा जो काही वेळ या ठिकाणी जातोय तर याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स पण भरपूर आपल्याला पाहायला मिळाले. मागच्या वेळेस जवळजवळ एम सी सीकडनं आठ एक्सटेन्शन त्या ठिकाणी झाले, परंतु त्यानंतर जो काही वेळ त्या दरम्यान गेला त्यानंतर पुढच्या राऊंडच्या संदर्भाने अनेक नवीन कॉलेजेसला मान्यता त्या ठिकाणी मिळालेली पाहायला मिळाली आपल्याला. ई एस आय सीचे काही नवीन कॉलेजेस आले, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आले, डीम युनिव्हर्सिटीच्या सीट्स वाढल्या. जे कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये बॅन होतं ते कॉलेज अगदी बारा तारखेला शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी ॲड झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. सॉरी, चॉईस फिलिंगच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नऊ तारखेपर्यंत चॉईस फिलिंग होती. तर हे खरं म्हणजे खूप पॉझिटिव्ह गोष्टी त्या दरम्यान घडल्या, कारण त्यामुळं अनेक मुलांचं एम बी बी एसचं स्वप्न हे पूर्ण होताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. तर आता महाराष्ट्राच्या मुलांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा विषय आहे, जो की छत्रपती संभाजीनगरमध्ये जे M B B S college आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं पहिले तर गव्हर्नमेंट आहे आणि दुसरं जे दुसरं जे कॉलेज आहे ते म्हणजे एम जी एम आहे. तर एम जी एम डीम युनिव्हर्सिटीमध्ये येतं, त्याच्या ऑलरेडी पन्नास जागा आत्ताच वाढलेल्या होत्या, त्या राऊंडमध्ये पण उपलब्ध होत्या. आता खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी शासकीय सवलती आहेत, सुविधा लागू आहेत, असं जे कॉलेज आहे ते Ramchandra institute of medical science, जे की हेडगेवार रुग्णालयाशी संबंधित असलेलं जे कॉलेज आहे, त्या कॉलेजची पहिल्या वर्षीची इंटेक, जे की मागच्या वर्षी सुरू झालेलं आहे, पहिल्या वर्षाची इंटेक फिफ्टी होती आणि आता त्यामध्ये शंभर जागांची वाढ झालेली आहे. आता या ठिकाणी एकशे पन्नास सीट झालेल्या आहेत. तर त्या संदर्भातलं पत्र माझ्याकडे उपलब्ध आहे, लेटर ऑफ परमिशन ज्याला आपण म्हणूया. आणि हे हे म्हणजे खरं म्हणजे खूपच आनंदाचा विषय आहे. एक तर संभाजीनगरला परत एक नवीन दीडशेच्या इंटेकचं कॅप कॅपॅसिटीचं एक कॉलेज उपलब्ध झालं आहे, त्यामुळं ओव्हरऑल काही ना काही विकासासाठी चालना मिळेल. पण महाराष्ट्रातील मुलांसाठी नव्यानं शंभर जागा, त्यापैकी किमान एटी फाय सीट्स ह्या मेरिट बेसिसवर वेगवेगळ्या कॅटेगरीच्या मुलांना उपलब्ध होतील. शासकीय सुविधेचा त्या ठिकाणी लाभ मिळेल आणि तेवढ्या जागा आता वाढलेल्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. सो नेमकं पत्र काय आहे शॉर्टमध्ये एक्सप्लेन करतो.
ॲक्च्युली हे जे पत्र आहे, लेटर ऑफ परमिशन जे आहे, त्यामधला डायरेक्ट मसुद्यावर आपण येऊया. सब्जेक्ट वाचून दाखवतो. Application for increase in intake of hundred M B B S seat from fifty seats to one fifty seats for academic year दोन हजार पंचवीस सव्वीस, Shri Ramchandra Institute of Medical Sciences, Aurangabad लिहिलेलं आहे, पण छत्रपती संभाजीनगर म्हणूया आपण. यानंतर खाली हे जे प्रिन्सिपलच्या नावाने आलेले पत्र जे आहे ते स शॉर्टमध्ये सांगतो. With reference to your above online application number N M C U G I दोन हजार पंचवीस सव्वीस, पुढे नंबर आहे, काही आवश्यकता नाही आपल्याला त्याची, for increase in intake of hundred seats from fifty to one fifty seats, Shri Ramchandra Institute of Medical Sciences, Aurangabad, for the academic year दोन हजार पंचवीस सव्वीस. The M A R M A R B has review your application along with the documents documents submitted by your college in light of establishment of new medical course, increase of seats for existing course and assessment and rating regulation दोन हजार तेवीस and U G M S R दोन हजार तेवीस public notice by inviting application and standard assessment for self declaration from S D F, A E B A S and other reports, et cetera. Point number two, far important. It has been decided to permit increase to intake increase in intake of hundred one hundred M B B S seats from fifty seats to one fifty seats under section twenty-eight three of the N M C Act two thousand nineteen. So थोडक्यात महाराष्ट्राच्या जे काही एकूण प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, त्यामध्ये जे रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स आहे, जे मागच्या वर्षी सुरू झालेलं होतं, हेडगेवार रुग्णालयाशी संबंधित जे कॉलेज होतं, त्या ठिका ठिकाणी आता पन्नास नाही तर दीडशे जागा असणार आहेत आणि शंभर सीट्स या आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध होणार आहेत. सो महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा विषय हा या ठिकाणी मी तुम्हाला शेअर केलेला आहे. अजून काय आनंदाचे व्हिडिओ मी आज मोस्ट प्रॉब्ली किंवा उद्या शेअर करणार आहे. त्यामुळं हा आनंदाचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.